मन मंदिरा गजर भक्तीचा.
दृष्टांत देत असताना महाराज म्हणतात की तुका म्हणे तैसे होई जे संगे, कैसे वास लागे अंगे चंदनाच्या. त्या पद्धतीने देवा तुम्हाला कर. कशा पद्धतीने? की ज्या पद्धतीने मलयागिरी नावाच्या पर्वतावरती चंदन असतो, मलयागिरी चंदन, तर त्या मलयागिरी चंदनाच्या आजूबाजूला येणाऱ्या हरेक वृक्षाला तो मलयागिरी नावाचा चंदन स्वतःचा सुगंध प्रदान करून त्यांचं जीवनही सुगंधित करतो. चंदन स्वतःचा सुगंध, चंदनाने बोरी व्यापिलेल्या, चंदन त्याच्या सभोवताली येणाऱ्या हरेक वृक्षाला चंदन स्वतःचा सुगंध ज्या पद्धतीने प्रदान करतो त्याच पद्धतीने संत महात्मे देखील असतात की संत ज्या ठिकाणी असतात
परितो उगला
सर्वांगी सुगंध परितो उगला न राहे. चंदनाचा गुणधर्म असा आहे की चंदन ज्या ठिकाणी असतो त्या ठिकाणी आजूबाजूला येणाऱ्या हरेक वृक्षाला चंदन स्वतःचा सुगंध प्रदान करतो. त्याच पद्धतीने संत महात्मे देखील त्यांच्या सहवासामध्ये येणाऱ्या हरेक व्यक्तीला संतत्वाचा सुगंध देऊन त्याचं जीवनही सफल करतात. चंदन जसा स्वतःचा सुगंध देत तसे संत देखील स्वतःच्या संतत्वाचा सुगंध सामान्य माणसाला देतात. दिला नाथ महाराजांनी गावबा काकांना दिला, दिला भानुदास महाराजांनी कुर्मदासांना दिला. संतांच्या संगतीमध्ये येणाऱ्या हरेक माणसाला संधी असते, नाही तर संधी नाही. तो माणूस संतांच्या सहवासामध्ये कुठल्याही भावनेने जाऊ द्या, त्याला मात्र संत स्वतःचा संतत्वपणा देऊन टाकतात. म्हणून जगद्गुरु तुकाराम महाराजांनी सांगितलं, देवा मला त्या पद्धतीने कर. कसं? तुका म्हणे तैसे होई जेत संगे, वास लागे अंगे चंदनाच्या. मग ऐशियाचा संग देई नारायणा, ओलावा वचना जयाचिया. विठाला विठाला विठाला.
अशा पद्धतीचा जगद्गुरु तुकाराम महाराजांचा मागणी परक प्रकरणातला अभंग चार चरणाचा सेवेकरता निवडला. वेळ माझी संपून गेली, फक्त पाच दहा मिनिटं तुमच्या याकरता घेतो, थोडासा विषय मांडतो आणि सेवेला पूर्ण विराम देणार आहोत. विषय असा मांडायचा, दोन तीन गोष्टी मला वाटतं की प्रत्येक वारकरी संप्रदायातल्या कीर्तनकाराने त्या गोष्टी जरीही लोकांना माहीत असल्या तरी त्या सांगाव्यात. त्या दोन तीन गोष्टी अशा की घरामध्ये सकळ तीर्थाची धुरे जी एका माता पितरे, आपले आई वडील म्हणजे प्रत्येक सगळ्या तीर्थापेक्षा ते सर्वश्रेष्ठ तीर्थ आहेत. मग अशा तीर्थांना आपण त्या ठिकाणी सांभाळलं पाहिजे, त्यांचं दर्शन घेतलं पाहिजे, त्यांची सेवा केली पाहिजे. काय गरज हो काशीला आणि बाहेर कुठेतरी जाण्याची, चारधाम करण्याची? मग ते करू नका असं नाही, ते पण करा, पण त्याच्या अगोदर घरामध्ये असलेले सर्वश्रेष्ठ तीर्थ त्या आई वडिलांची सेवा आपल्या हातूनही घडावी अशा पद्धतीचा प्रयत्न प्रत्येकाने करावा. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट अशी आहे ती म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याच्या आणि हिंदू धर्मी यांच्या घराच्या समोर आपल्या अंगणामध्ये गोठ्यामध्ये गाय ही असली पाहिजे, कारण गायीमध्ये तेहतीस कोटी देवाचं वास्तव्य आहे. अशा पद्धतीचा आपण त्या ठिकाणी विचार ऐकतो, मांडतो, सगळीकडे आपल्याला ज्ञात आहे. ती गाय एक सांभाळली पाहिजे, या गोष्टी आपण कुठेतरी पाळल्या पाहिजेत. कारण महाराज काही लोक म्हणतील, महाराज तुमचा प्रत्येक कीर्तनकार येतो, आई वडिलाविषयी सांगतो, गायीविषयी सांगतो, आम्हाला गोष्टी माहित नाहीत का? तर मला वाटतं प्रत्येक लोकांना ह्या माहिती आहेत. आणि लोक म्हणतात आम्ही काय आमचे आई वडील काढून दिले नाही घरातून, आम्ही सांभाळतोय, तुम्ही काय गरज आहे सांगण्याची? तर त्याचा विचार असा आहे की चांगला विचार हा नेहमी कानावरती पडलेला पाहिजे, म्हणून ह्या गोष्टी नेहमी सांगितल्या पाहिजेत. आई वडिलाची सेवा करा. काळ एवढा विचित्र आलाय महाराज, आज मुलं बापाचा थोड्या थोड्या पैशासाठी जीव घ्यायला लागले. मुलं स्वतःचे जन्मदाते मुलं बापाचा थोड्या पैशासाठी जीव घ्यायला लागले, एवढा विचित्र काळ आलाय. काल परवाची गोष्ट, आळंदीमध्ये म्हाताऱ्या आई वडिलांना दोन पोरं पुण्यातले सोडवायला आले आणि त्यांना सोडून दिलं होतं तिथं. लाखो रुपये कमवणारे पोरं, पण आज ते आई वडिलांना सांभाळत नाहीत. आपण खेड्यामध्ये राहतोय म्हणून आपल्याला त्या गोष्टीचं ज्ञान नाही, आपल्याला माहिती नाहीत गोष्टी. बाहेर फार विचित्र गोष्टी चालल्यात आणि ती बाहेर लागलेली आग आज ना उद्या आपल्या दारामध्ये येणार आहे, आपल्या घरामध्ये घुसणार आहे. मग अशी विचित्र आग कुसंस्काराची ती आपल्या घरामध्ये येऊ नये याची काळजी सगळ्यांनी घ्यावी आणि सगळ्यांनी आपल्या असणाऱ्या मुलांना चांगले संस्कार द्यावेत. मुलांसाठी आई ही सर्वश्रेष्ठ देवता आहे, मुलांसाठी वडील हे सर्वश्रेष्ठ देवता आहेत. अशा पद्धतीचं शिक्षण आपण आपल्या मुलांना दिलं पाहिजे. आणि मला वाटतं आज रोजी तरुण मुलांना तर बिघडवण्याकरता बाजारामध्ये अनेक साधनं वापरले जातात. Three star, five star, dance bar, अनेक क्लब असणारे वेगवेगळ्या प्रकारचे, हे तरुण मंडळीला बर्बाद करण्याची साधनं अनेक बाजारामध्ये उपलब्ध आहेत. पण चांगले संस्कार देण्याचं साधन ते म्हणजे हाच धर्ममंडप आहे. याच्या व्यतिरिक्त कुठे चांगले विचार ऐकायला भेटणार नाहीत. मग कुठेतरी चांगले वारकरी संप्रदायाचे विचार त्याच्यामध्ये रुजवण्याचं काम आपलं आहे. आपण आपल्या मुलांना चांगले संस्कार द्या. काळ विचित्र आहे, आज एवढा काळ विचित्र झालेला आहे की आज रोजी कुणी कुणाचं अजिबात काही बघत नाही, कुणाला कुणाचं काहीही घेणं देणं नाही. पूर्वीचा जर काळ विचारामध्ये आपण घेतला तर गावामध्ये जर एखाद्या माणसावरती संकट आलं पूर्वी, तर त्या माणसाचं संकट दूर करण्याकरता संपूर्ण गाव धावून येत होता, संपूर्ण गाव. आज जर गल्लीत एखाद्यावरती संकट आलं तर त्याचा शेजारचा उलट लांबून बघून त्याची थट्टा मस्करी करतो, त्याच्यावरती हसतो. बरं एक नाही दहा संकट आली पाहिजे आणि फसला पाहिजे एखाद्या संकटामध्ये, असे विचार आज झालेत. पण पूर्वी एवढे छान विचार होते या भारतातल्या लोकांचे, खेड्यापाड्यातल्या लोकांचे, की एकमेकाला सहकार्य करण्याची वृत्ती होती. लोक तन मन धनाने एकमेकाला सहकार्य करत होते, एवढी चांगली लोक होती. पण आज रोजी एवढी चांगली लोक बघायला भेटत नाहीत. म्हणून खरा पारमार्थिक, खरा माणूस कुणाला म्हणतात तो खरा माणूस? तर ऐका, गुजरात प्रांतामध्ये जन्माला आलेले आमचे नरसिंह मेहता महाराज महाराज नरसिंह मेहता, त्या नरसिंह मेहताने खरा वैष्णव सांगितला त्यांच्या गीतामधून. ते म्हणतात खरा वैष्णव कोणाला म्हणतात? खरा वैष्णव कोण आहे? तर ते म्हणतात वैष्णव जन तो तेने कहिये जे पीड पराई जाने रे, वैष्णव जन तो तेने कहे जे पीड पराई जाने रे, पर दुखे उपकार कर को मन अभिमान ना आने रे, वैष्णव जन तो तेने कहे जे पीड पराई जाने रे, वैष्णव जन तो तेने कहिए रे. फार सुंदर त्यांचे शब्द. ते म्हणतात पीड पराई जाने रे. दुसऱ्याचं दुःख बघून जर आपल्याला दुःख होत असेल तर समजून चालावं आपण वैष्णव आहोत, आपण पारमार्थिक आहोत, आपण माणूस आहोत. पण अशा पद्धतीचा त्यांच्या व्याख्येतला वैष्णव, त्यांच्या व्याख्येतला पारमार्थिक आज रोजी आपल्याला बघायला भेटत नाही. ना आज रोजी आपल्याला आपल्या लोकांविषयी प्रेम आहे, ना आपल्याला धर्माविषयी आपल्या प्रेम आहे, ना आपल्याला देशाविषयी आपल्या प्रेम आहे. एवढा काळ विचित्र आलाय, पण एवढा विचित्र काळ जरी आला असला तरीही एवढ्या विचित्र कालावधीमध्ये एक वर्ग आपल्यालाच आहे की त्या वर्गाला मात्र निश्चित देशावरती प्रेम आहे, आपल्या माणसांवरती प्रेम आहे आणि आपली माणसं आणि या देशातली माणसं सुखरूप असली पाहिजेत असं एकाच व्यक्तीला वाटतंय. तो व्यक्ती म्हणजे कोण? तर सीमेवरती आपल्या देशाचं संरक्षण करण्याकरता बंदूक घेऊन रात्र आणि दिवस आपल्या डोळ्यामध्ये तेल घालून जागत असणारा, पहारा देत असणारा, संरक्षण करत असणारा आपला भारतीय जवान. त्यालाच वाटतं फक्त की देशातली लोक कितीही भ्रष्टाचारी असले, कितीही विचित्र असले, कितीही बलात्कारी असू द्या, नाही तर कसलेही असले तरी ते माझ्या देशातले, त्यांनी सुखरूप त्यांच्या घरामध्ये झोपावं. माझ्या प्राणाचं बलिदान जरी मला द्यायची पाळी आली तरी गा या देशातल्या लोकांकरता मी देईल, असा फक्त एकच आहे, तो म्हणजे सीमेवरती आपल्या देशाचं संरक्षण करणारा जवान. बघा तुम्ही पाठीमागचे सहा सात वर्ष तुम्ही तपासा जरा, टीव्ही बघा, न्यूज मध्ये बघा, असा एकही दिवस शिल्लक नाही की त्या दिवशी आपल्या भारतीय सीमेवरती एखादा जवान आपला शहीद झाला नसेल, असा एकही दिवस आपल्याला सापडत नाही. रोज एक ना दोन, दोन ना तीन असे जवान आपले शहीद होतात, स्वतःच्या प्राणाचं बलिदान देतात ते. काल परवा पण दोन तीन जवान शहीद झाले आपल्याच महाराष्ट्रामधले, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जोंधळे नावाचा जवान. अशा अनेक जवान आपले शहीद होतात, पण ते रात्र आणि दिवस आपल्या करता तिथं पहारा देतात. ऐका, सीमेवरती सियाचीन नावाचा एक प्रदेश आहे, सियाचीन. त्या सियाचीन मध्ये बाराही महिने बर्फ पडतो, बर्फ. झिरो मायनस डिग्री वरती तिथं तापमान असतं, झिरो शून्यपेक्षाही खाली. आणि अशा तापमानामध्ये टूथपेस्ट आहे ना आपली, दात घासायची, तिचा देखील बर्फ बनतो, एवढी थंडी आहे. आणि अशा त्या परिस्थितीमध्ये दर महिन्याला तीन जवान आपले काही न करता थंडीने मरण पावतात. एवढा विचित्र परिस्थिती आहे. पण त्याही परिस्थितीमध्ये रात्र आणि दिवस आपल्या देशाचं संरक्षण जवान करतात. मग असं काही दिवसापूर्वी पाकिस्तानच्या सीमेवरती आपल्या जवानाचे जिवंतपणे मुंडके कापण्यात आले, तरीही मला वाटतं त्यांच्या शेजारचा जवान कधी पळून आला नाही महाराज, तरीही आपले जवान तिथं थांबलेलेच आहेत. जिवंतपणे दोन तीन जवानाचे मुंडके कापण्यात आले. आपल्याला अगरबत्ती जर घरी पुळाली, सुई जर टोचली तर सहन होत नाही, आणि जिवंतपणे मानेवरती सुरी ठेवली आणि त्यांचं कापलं असेल मुंडकं, विचार करा किती वेदना झाल्या असतील. पण तरीही ते जवान तिथून परत येत नाहीत. ते भारत मातेची सेवा करतात, भारतातल्या लोकांची सेवा करतात. त्यांचं मुंडकं तुटू द्या, नाहीतर रक्ताच्या थारोळ्यामध्ये जवान पडू द्या, तरीही तो भारताचाच विचार करतो. चाहे गर्दन कटे खून चाहे बहे, गम न लेकिन धड़कन है, हर दिल का हम प्यार माँ की धड़कन है, पूरा करके चले हर वचन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों साथियों. चाहे गर्दन कटे खून चाहे बहे, मुंडकं जरी आमचं कापलं तरी आम्ही पाठीमागे हटणार नाही. आमचा तिरंगा शान के साथ वरी लहरला पाहिजे, तो खाली आला नाही पाहिजे. अशा पद्धतीचे विचार त्या असणाऱ्या जवानाचे. कधी कधी दुश्मनाची गोळी येते, छातीमध्ये रुतते आणि रक्ताच्या थारोळ्यामध्ये तो जवान पडतो. रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेला जवान काहीच वेळामध्ये त्याला मरण येणार आहे. आणि अशा वेळेला जर त्याला आपण विचारलं ना, आणि त्याचे जर विचार जर विचारात आपण घेतले तर आपल्या लक्षात येईल, अशा रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेल्या जवानाला एकाने प्रश्न विचारला, का रे बाबा, काही वेळामध्ये तुझ्या शरीरातून प्राण निघून जाणार आहे, तू मरणार आहेस, आणि या मरणासन्न अवस्थेमध्ये नेमकं तुला काय वाटतंय, काय विचार आहेत तुझे? विचारलं, का रे, लहान असणारी दोनच महिन्याची तुझी मुलगी आहे घरामध्ये, दोन महिन्याची, तरुण असणारी पत्नी आहे तुझी घरामध्ये गावाकडे, म्हातारे आई वडील आहेत, त्यापैकी नेमकं कुणाची आठवण येते का, कुणाचा आठवण होते तुला, त्यांची चिंता वाटते, काळजी वाटते तुला? तर मरणासन्न अवस्थेमध्ये पडलेला तो जवान म्हणतोय, ना मला माझ्या दोन वर्षाच्या मुलीची आठवण येते, ना मला माझ्या तरुण पत्नीची आठवण होते, ना मला माझ्या म्हाताऱ्या आई वडिलांची आठवण होते, पण मरणाच्याही वेळेला फक्त आणि फक्त मला जर कशाची चिंता आणि कशाची आठवण होत असेल आणि कुणाचा विचार जर येत असेल तर तो फक्त भारत मातेचा आणि भारतातल्या लोकांचा विचार आहे माझ्या डोक्यामध्ये. म्हणजे मरायला लागलाय, काही वेळामध्ये त्याच्या शरीरामधून प्राण निघून जाणार आहे, पण सगळ्यात पहिला विचार करतो देवाचा. साम सबसे पहले तू है, सगळ्यात पहिला देश आहे माझ्याकरता. सबसे पहले तू है, तेरे बाद हर एक नाम है, तू मेरा आगाज था, मेरा अंजाम है, अंजाम है, हम जिएंगे और मरेंगे, ऐ वतन तेरे लिए दिल दिया है, जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए, हो दिल तू मेरा कर्मा, तू मेरा धर्मा, तू मेरा अभिमान है. जय हो. हम जिएंगे और मरेंगे ऐ वतन तेरे लिए, जय हो. ताळी बाबा, क्या बात है. मरत असताना त्याला फक्त भारताचा आणि भारतातल्या लोकांचा विचार आहे. मला वाटतं की सीमेवरती संरक्षण करत असणारा जवान तो कुठल्याही जातीचा, कुठल्याही धर्माचा असू द्या नसू द्या, त्याच्या गळ्यामध्ये माळ, पण अशा विचाराचा तो जवान आहे आणि त्याच्या जीवनामधला तिथे असणारं त्याचं बलिदान देणं हा त्याच्या जीवनातला सगळ्यात मोठा परमार्थ आहे. मला तर असं वाटतं की आपण जे इथं कीर्तन करतोय, आपण जो इथे परमार्थ करतोय, या परमार्थापेक्षाही त्यांचा परमार्थ नक्कीच श्रेष्ठ असला पाहिजे. का तर आपण करत असलेल्या परमार्थामध्ये मला वाटत नाही आपण जीव देऊ म्हणून सरळ सरळ एवढ्या हसत हसत, मात्र ते देतात, नक्कीच त्यांचा परमार्थ श्रेष्ठ आहे. आणि अशा जवानाच्या बाबतीमध्ये देखील आपण कुठेतरी श्रद्धा, कुठेतरी त्यांच्याविषयी प्रेम बाळगलं पाहिजे अंतःकरणामध्ये. एवढा सुंदर विचार तुमच्या समोर ठेवतो आणि माझ्या सेवेला पूर्ण विराम देतो. वेळ झालीये, वेळ खूप होऊन गेली. झालेली सेवा देवाच्या चरणी समर्पित करू. सातवा दिवस होता आजचा कीर्तनाचा आणि मागणी परत प्रकरणातला महाराजांचा सेवेकरता अभंग निवडला. जसं माझ्या बुद्धीला जमलं तशा पद्धतीने अभंगावर विवेचन करण्याचा प्रयत्न केला. चुकला असेल ते खास माझ्या बुद्धीचे दोष, मात्र या सेवेमध्ये जे तुम्हाला शास्त्र संवादी वाटलं असेल, जे बरोबर वाटलं असेल ते श्री हरिभक्तीपरायण परमपूज्य आदरणीय गुरुवर्य भाऊ अर्थातच पंडित महाराज क्षीरसागर अध्यक्ष कुंभार गुरुजी वारकरी शिक्षण संस्था आळंदी देवाची त्यांचा आहे, त्यांचंच म्हणून श्रवण करा. झालेली सेवा पुनश्च एकदा देवाच्या चरणी समर्पित करू. वैकुंठवासी गुरुनाम गुरु श्री भीमसिंह बाबांच्या चरणावर सेवा समर्पित करून सेवेला पूर्णविराम देऊ. ज्यांच्यामुळे सेवेचा योग आला ती गावातील आपल्या सर्वही महाराज मंडळी, आमचे दिगंबर महाराज आराधड असतील, राजाभाऊ महाराज चव्हाण असतील, उमेश महाराज चव्हाण असतील, गोविंद महाराज नाईकवडे नाना, आमचे आप्पा महाराज काळे, माणिक महाराज ज्येष्ठ श्रेष्ठ माणिक महाराज मुळे आहेत, आप्पा महाराजांच्या संस्थेतील सर्वही विद्यार्थी, या बाजूला आमचे गणेश महाराज लोंढे आहेत, सर्वही महाराज मंडळी या सर्वांच्या चरणारविंदी या ठिकाणी सेवा समर्पित करतो. सर्वांना धन्यवाद देतो आणि झालेली सेवा या ठिकाणी पूर्ण विराम देतो. ज्ञानेश्वर ज्ञानराज जय जय ज्ञानेश्वर हरी जय जय ज्ञानेश्वर माऊली.
माऊली तुकाराम माऊली, ज्ञानेश्वर माऊली,
मन मंदिरा गजर भक्तीचा.